आहेत. आज पुण्यात हा मोर्चा आहे आणि आता काही वेळातच तो लोणावळ्यात पोहोचेल. लोणावळ्यामध्ये त्यांचा मुक्काम आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय. मोठा हार जरांगेंसाठी रस्त्याच्या मधोमध लटकवण्यात आलेला आहे आणि जरांगे पाटील इथून जाताच तो हार त्यांच्या गळ्यात पडेल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. ही ताजी दृश्य पुण्यातल्या शिवाजीनगर परिसरातली दृश्य आहेत. जरांगेंची पदयात्रा सध्या पुण्यात आहे आणि सकाळपासूनच पुण्यात मोठ्या संख्येनं maratha बांधवांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे सुरुवातीच्या तीन जिल्ह्यात असलेली मोर्चाची ताकद आणि आता पुण्यात आल्यानंतर मोर्चाची ताकद ही यातला फरक आपण स्पष्टपणे पाहू शकतो. माधव सावरगावे आपल्यासोबत जोडले गेलेत. माधव, मोठ्या संख्येनं maratha समाज पुण्यात दाखल झालेला आहे आणि आता मोर्चाची ताकद वाढल्याचं दिसतंय. सुरुवातीच्या तीन जिल्ह्यांमध्ये बीड असेल, जालना असेल, नगर असेल, त्यात जितकी ताकद मोर्चाची भासत नव्हती तेवढी ताकद आता दिसू लागली आहे. काय कारण आहे? आजूबाजूला हा maratha पट्टा असल्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येनं प्रतिसाद मिळतोय.
विनोद, ज्यावेळेस ही सुरुवात झाली होती तेव्हापासून हळूहळू प्रतिसाद वाढत होता, पण आता पुणे एक सेंटर झालेला आहे. पुण्यापासूनच मुंबईकडे सगळेजण एकत्रित जाणार असं दिसतंय आणि जो प्रतिसाद इथं पुण्यात मिळतोय तो अभूतपूर्व आहे. आता तो म्हणल्याप्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या आठ जिल्ह्यातले, त्यासोबतच जो maratha बेट आहे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि पुण्याचा ग्रामीण भाग, त्यासोबतच काही उत्तर महाराष्ट्रातले सुद्धा अनेक जण इथं दाखल झालेले आहेत आणि या सगळ्यांची संख्या प्रचंड आहे आणि वाहनांची संख्या मोठी आहे. आज सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान ज्यावेळेस भराडी खराडीपासून ज्यावेळेस ही रॅली निघाली तेव्हापासून ते आता संचेती हॉस्पिटलचा जो पूल आहे शिवाजीनगरमध्ये ती दाखल होण्यासाठी जवळपास दहा तास लागलेले आहेत. इतकी मोठी संख्या या रॅलीची यापूर्वी पुणेकरांनी सुद्धा पाहिली नसेल किंवा यापूर्वीच्या अनेक रॅलीमध्ये सुद्धा पाहिली नसेल, इतकी मोठी गर्दी इथं आहे आणि त्यामुळे मराठ्यांचा जो प्रतिसाद आहे, जो पाठिंबा आहे manojjarange यांना मोठ्या प्रमाणात मिळतो आहे. मराठे एकवटून रस्त्यावर उतरलेत असे एक चित्र सध्या दिसत आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जे पाठबळ manojjarange पाटील यांना हवं होतं ते पाठबळ मिळतं आहे आणि त्यांनी ज्या विश्वासाने असं सांगितलं होतं की तीन कोटी मराठे येतील, पण तीन कोटी मराठे येतील की किती कमी येतील हा प्रश्न वेगळा आहे, पण या सगळ्या मार्गावर त्यांना जे प्रतिसाद मिळतोय, विशेषतः पुणे शहरामधली ही जी गर्दी आहे ती तोफा गर्दी आणि गेल्या दहा तासापासूनची जी गर्दी आहे ती इतकी अभूतपूर्व आहे की यापूर्वी सुद्धा असं कधी चित्र पुण्यात दिसलं नसावं. आता या घडीला ठिकठिकाणी म्हणजे या संचेती हॉस्पिटलच्या उड्डाण पुलाच्या ठिकाणी एक भला मोठा हार त्यांना घालण्यात येणार आहे आणि तो हार घालण्यासाठी बराच वेळ लागेल असं दिसतंय, कारण मागे आणि पुढे जी संख्या आहे ती मोठी आहे. खरं तर या सगळ्या आंदोलनाला मराठवाड्यातून जितका प्रचंड प्रतिसाद सुरुवातीला मिळाला होता तसा तो अप्रत्यक्ष हा पश्चिम महाराष्ट्र त्याचबरोबर मुंबईपर्यंत सुद्धा मिळालेला होता. आतापर्यंतची जी अंतरवाली सराटीमध्ये उपोषणं झाली आहेत किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी पाच दौरे manojjarange patil यांनी केले आहेत, त्या दौऱ्याच्या सगळ्या परिस्थितीचा जर आढावा आपण एकत्रित घेतला तर त्याही वेळेस अशीच गर्दी त्या त्या ठिकाणच्या दररोजच्या सभेच्या ठिकाणी झाली होती. पण एकत्रितपणे एखाद्या मोठ्या शहरामध्ये मराठे एकत्र येणं ही पहिलीच वेळ आहे. आणि आता ज्या चौकामध्ये शिवाजीनगरमध्ये जिथे थांबतोय त्या ठिकाणी असं दिसतंय की संपूर्ण महाराष्ट्रातला maratha एकवटलेला आहे आणि त्यांना समर्थन देत आहे. विशेष म्हणजे पुणे हे उद्योगनगरी आहे, महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातले लोक या ठिकाणी काम करत असतात आणि हे करत असताना ते इथं manojjarange patil यांना भेटावं असं त्यांना मनोमन वाटतं आणि त्यांना प्रतिसाद द्यावा असं त्यांना वाटतं, पाठिंबा द्यावा असं वाटतं, म्हणून हे सगळे दाखल झाले. विशेष म्हणजे आता आपण काही दिवसांपासून स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न लावून धरला होता आणि manojjarange patil सुद्धा त्या विषयाची अत्यंत गंभीरपणे सरकारसोबत चर्चा करण्यासाठी तयार झाले होते आणि तसा विषय मांडला होता. ते राज्यभरातले स्पर्धा परीक्षेसाठी पुण्यात राहणारे आणि उच्च शिक्षणासाठी पुण्यात राहणारे maratha विद्यार्थी एकवटलेले आहेत. आता मी जे चित्र बघतोय ती तरुणांची संख्या प्रचंड आहे. काही तरुणांची काही वेळापूर्वी मी बोललो, जिथं संचेती हॉस्पिटल पासून ते संगमवाडी पुलापासून ते मी येरवड्यापर्यंत पायी चालत होतो, त्या दरम्यानच्या काळामध्ये अनेक तरुणांशी बोलणं झालं. ते असं म्हणत होते की maratha विद्यार्थ्यांची संख्या पुण्यामध्ये प्रचंड आहे. स्पर्धा परीक्षा असो किंवा उच्च शिक्षण असो किंवा नोकऱ्याच्या माध्यमासाठी किंवा नोकऱ्यांसाठी ते पुण्यामध्ये इथे येत असतात आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. आरक्षणाअभावी त्यांना अनेकांना संधी गेलेली आहे आणि ती संधी पुन्हा यावी आणि पुढच्या काळात संधी विना maratha विद्यार्थी मागे पडू नये हा सगळा उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर आहे, हे ध्येय त्यांच्या समोर आहे आणि म्हणून आपल्या समोर कोणीतरी एक जण पुढे येऊन लढतो आहे आणि लढणाऱ्यांचे हात बळकट करावे अशी त्या तरुण विद्यार्थ्यांची भूमिका आहे. आणि म्हणूनच जितके लोक maratha समाजातले वेगवेगळ्या भागातले, महिलांची संख्या अभूतपूर्व आहे, तरुणांची संख्या अभूतपूर्व आहे, पण महाराष्ट्रातला विद्यार्थी मात्र इथे एकवटला आहे आणि तो मात्र इथे येतो आहे. तर तो manojjarange patil यांच्यासोबत ग्रामीण भागातला मराठवाडा असेल किंवा काही वेळा ज्यावेळेस आढावा घेतला तेव्हा सोलापूर, सांगली, सातारा इथून सुद्धा ग्रामीण भागातले मराठे वेगवेगळ्या आपल्या वाहनांसह पुण्यात दाखल झाले आहेत आणि ते एकत्रित पुढे पुढे जात आहेत. आता या क्षणाला जे ठिकाण आहे शिवाजीनगरचं, त्या ठिकाणी वाहनं अर्ध्यापेक्षा कमी आहेत, कारण अर्धी वाहनं ही लोणावळ्याकडे पुढे गेलेली आहेत. लोणावळ्यामध्ये पटकन जाऊन मुक्काम करावा आणि पुढच्या प्रवासाची सोय करावी असं सगळ्यांना वाटतं, म्हणून ते पुढे आले. पण पुण्यामधल्या या सगळ्या मराठ्यांचा जो प्रतिसाद आहे तो खूप मोठा आहे. आणि हे सांगतात की ही संख्या जर अशीच इथं पाठिंबा देत राहिली किंवा ही संख्या जर पाठिंब्याची राहिली तर मुंबईपर्यंत सुद्धा हा आकडा अधिक वाढू शकतो. कारण मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं मराठे गेले तर आपल्या हातात काहीतरी पदरात पडू शकतं. आतापर्यंत केवळ निराशा पडलेली आहे आणि ती पदरात पडू नये यासाठी आपल्याला एकवटायचं नाही, एकवटायचं आहे. आता नाही तर कधी नाही, हे जे स्लोगन आहे ते मराठ्यांच्या प्रत्येक मराठ्यांच्या मनामध्ये बिंबवलेलंही आहे आणि बिंबलेलं आहे. कारण आता ज्यावेळेस तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बीडमध्ये ज्यावेळेस एल्गार मेळावा झाला किंवा एल्गार सभा झाली, घोषणा करण्याची जी सभा झाली, त्यावेळेस सुद्धा मराठवाड्यातला बहुतांश maratha तिथं जमलेला होता आणि त्यावेळेस सांगितलं होतं की जवळपास तीस जानेवारीपर्यंत बराच काळ सरकार पुढे आहे आणि सरकारने आतापर्यंत जे काही टोलवाटोलवी केलेली आहे ती दूर करावी आणि कुणबीमधून आरक्षण द्यावं, कुणबीच्या नोंदी तपासायत, कुणबी नोंदीच्या आधारावर त्यांना प्रमाणपत्र द्यावं, जी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात सुद्धा सरकारने विचार करावा. या सगळ्या बाबी सरकारच्या समोर त्याचबरोबर महाराष्ट्रातील मराठ्यांच्या समोर आणलेल्या होत्या. आणि त्यानंतर हा जो जवळपास महिनाभराचा सत्तावीस दिवसाचा जो काळ सरकारसमोर होता त्या काळात सगळं होईल असं अपेक्षित होतं, पण तसं काही झालं नाही. मधल्या अठरा जानेवारीपर्यंत बऱ्याच चर्चा झाल्या. जवळपास एका आठवड्यामध्ये चार वेळा शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये त्यांची भेट घेतलं, पण ते सराटीमध्ये चर्चा केल्यानंतर तोडगा काही फारसा निघाला नाही. सगळे सोयऱ्यावरच चार बैठका झाल्या आणि सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे तो अद्यापर्यंत निघाला नाही. पण सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश मागे याच्यासाठी पडला की चौपन्न लाख नोंदी, राज्य सरकार असं म्हणतंय की चौपन्न लाख नोंदी मराठ्यांच्या सापडलेल्या आहेत, मग मराठ्यांच्या चौपन्न लाख नोंदी सापडल्या तर मग त्यांना आधी प्रमाणपत्र द्या. प्रमाणपत्र जर दिली तर त्यांच्या प्रमाणपत्राच्या आधारावर मराठे, त्यांचे नातेवाईक, त्यांचे भावकी, त्यांचे भाऊबंद, त्यांचे नातेवाईक, त्यांच्या रक्तातले सगळे सोयरे यांना ते मिळू शकतं. त्यामुळं तुम्ही केवळ आतापर्यंत टोलवा टोलवी केलेली आहे आणि ते टोलवा टोलवी आता पुरे आहे. जर तुम्ही चौपन्न लाखांना जर नोंदी झाल्यानं जर दिली तर त्यांच्या नातेवाईकांना ते हेल्पफुल होऊ शकतं असं manojjarange patil म्हणणं आहे. आणि त्यामुळे मराठ्यांना असं वाटतंय की हा जो मार्ग सांगितलाय तो योग्य आहे आणि तो योग्य दिशादर्शक आहे आणि या मार्गातूनच मराठ्यांना काहीतरी पदरात पडू शकतं असं वाटतं. म्हणून ही सगळी गर्दी, हा सगळा पाठिंबा रस्त्या रस्त्यावर दिसतोय. आता आपण एकत्रित व्हिज्युअल हे पुण्यामध्ये पाहतोय. मी आज पाचवा दिवस आहे, पाच दिवसापासून अंतरवाली सराटी, गेवराई, बीड, पुणे पाथर्डी, नगर, त्यानंतर पुणे जिल्ह्यातला सगळा भाग हा मी पाहत असताना संख्या हळूहळू वाढत चाललेली आहे. आणि असं वाटतं की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न मोर्चे maratha समाजाने काढले, म्हणजे दोन हजार सोळा पासून, म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा पासून, आठ ऑगस्ट सोळा सोळा पासून ही सगळे आंदोलन ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये उभी राहिली त्या सगळ्या आंदोलनामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी आग्रही मागणी होते, पण ती मागणी असताना सुद्धा दोन वेळा त्या त्या सरकारनं आरक्षण दिलं आणि आरक्षण देत असताना ते कायद्याच्या चौकटीत राहील असं सांगितलं होतं, पण कायद्याची चौकट नेमकी काय ती मराठ्यांना अजूनपर्यंत समजलं नाही. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मराठ्यांना दिलेलं आरक्षण मात्र ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत टिकू शकलं नाही. आणि हे टिकताना सगळ्या राजकीय नेत्यांनी आपल्या maratha समाजाचा फायदा घेतलेला आहे, maratha समाजांचा वापर केलेला आहे, maratha तरुणांचा वापर केलेला आहे, असं सातत्यानं आरोप आणि चर्चा सुरू झाली. आणि त्या दृष्टीनं राजकीय फायद्यासाठी maratha समाजाचा वापर केला जातो हे लक्षात आलंय असं maratha समाजाला लक्षात आलं. आणि त्यानंतर manojjarange patil यांचं एक सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून पासून जे आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं त्या महाराष्ट्राला महाराष्ट्रामध्ये तेव्हापासून त्या दिवसांपासून मराठ्यांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळायला लागला. एक गोष्ट आहे की manojjarange patil यांनी ज्या दिशेनं मागणी केलेली आहे की ओबीसीतून जर मराठ्यांना आरक्षण मिळालं तर ते केवळ राज्यापुरतं नाही तर ते केंद्रातल्या सगळ्या आरक्षणाचा लाभ मिळू शकतो. एक त्यासोबतच हा जो आरक्षणाचा तिढा गेल्या अनेक वर्षांपासून आहे, कोर्टा कचेऱ्या सर्व आहेत, सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, पदरात पडत नाही, पण ते सगळं बाजूला राहील आणि ओबीसीतून आपला सत्तकट ते जर मिळालं तर आपल्याला फायदेशीर ठरू शकतं अशी भूमिका आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे manojjarange patil यांनी गेल्या साडेचार पावणे पाच महिन्यामध्ये जी काही चर्चा घडवून आणलेली आहे सरकारबरोबर, शिष्टमंडळाबरोबर किंवा स्वतः मुख्यमंत्री आल्यानंतर सुद्धा ते सगळं सर्व माध्यमांच्या समोर ऑडिओ व्हिडिओ सह सादर केलेली आहे. म्हणजे ते प्रत्यक्ष सगळ्यांच्या समोर बोलले आहेत, म्हणजे त्यांनी कुठूनही कुठल्याही व्यक्तीच्या मागे जाऊन बोलले नाहीत. त्यामुळे मराठ्यांना असं वाटतं की हा माणूस आपल्यासाठी लढतोय आणि आपल्या समोर जे अपेक्षित आहे ते बोलतोय, त्यामुळे तो एक विश्वास वाढलाय. दुसरं, मी आता तुला सांगताना मी म्हणालो होतो की ज्यावेळेस पुण्यातल्या वेगवेगळ्या भागातून मी आज दिवसभर फिरत होतो त्यावेळेस विचारत होतो की नेमका इतका विश्वास काय, तर एकाने सांगितलं की जो माणूस आपल्या प्राणाची आहुती द्यायला तयार आहे, जो माणूस आपला जीव देण्यासाठी सुद्धा maratha समाजाच्या आरक्षणासाठी तयार आहे, मग त्याच्यासाठी आम्ही एक दिवस रस्त्यावर का उतरू नये, त्याच्या पाठिंब्यासाठी आम्ही दोन चार दिवस का जाऊ नये, अशी एक मनातून भावना या सगळ्या मराठ्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून हा सगळा maratha पुण्या पुण्यातल्या या शिवाजीनगरमध्ये उतरलेला आहे. आता जर बघितलं तर आता हा पूल उतरल्यानंतर चौकात दाखल झालेले आहेत. चौकात बऱ्याच वेळापासून सत्कार सुरू आहे, पण त्यापूर्वी ही जी मागची रॅली आहे ती रॅली जवळपास येरवाड्याच्या पलीकडे सुद्धा असेल आणि तिथून लोक पायी चालत येत आहेत. वाहनांची संख्या प्रचंड आहे आणि पुढे लोणावळ्याकडे जाताना सुद्धा तोच आकडा आहे आणि म्हणून पाठिंबा वाढतोय. आणि पाठिंबा, तू जसा प्रश्न विचारलास की पाठिंबा हा सगळा maratha belt आहे, पण या maratha बेल्ट सोबतच महाराष्ट्रातला maratha पुण्यात एकवटलेला आहे आणि पुणे मुंबई या महामार्गावरून तो एकत्र जाणार आहे असं चित्र सध्या दिसतं आहे. आणि म्हणून ही जी संख्या आहे ती आता खरंच सरकारला विचार करायला लावणारी आहे. काही वेळापूर्वी सरकारच्या वतीनं दीपक केसरकर यांनी जे सांगितलं की लोणावळ्यामध्ये तुम्ही जा आणि तिथं गुलाल उधळा, पण या सगळ्या गोष्टीवर सुद्धा manojjarange म्हणतायत की केवळ सांगितलं म्हणून आम्ही ऐकायचं असं नाही, तर त्या सगळ्या नोंदी आधी चेक करणार, खरं किती आहे खोटं किती आहे, सोबतच चौपन्न लाखापर्यंत मिळाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा मिळालं पाहिजे आणि ते जे मिळालं ते मिळाल्यानंतर मग पुढचा विचार केला जाईल. गुलाल तर उधळला चाललोय म्हणजे बघा की ही संख्या काय एकवटते ह्याची कारण मी प्रत्येक टप्प्याटप्प्याने सांगत होतो. त्यातलं एक महत्वाचं म्हणजे आम्ही गुलाल उधळायला जातोय, आम्ही नुसतं आंदोलन करायला जातोय नाही, तर गुलाल उधळायला जातोय, गुलाल उधळूनच इकडे येणार, गुलाल उधळतच येणार अशी ठाम भूमिका त्यांची आहे. केवळ फक्त मराठ्यांना तिथं थकवायचं आणि तिथं जाऊन आंदोलन करायचं, तिथं उपोषण करायचं, तिथं बसायचं यासाठी नाही, हा स्टंट नाही किंवा हे केवळ दाखवायचं म्हणून नाही, तर तो गुलाल उधळण्यासाठी तिथं जायचंय अशी एक त्यांची भूमिका आहे. आणि त्यामुळं आता ज्या दोन तीन महत्वाच्या गोष्टी आहेत, आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे अठरा ते म्हणजे तेरा जानेवारी पासून ते अठरा जानेवारी या पाच दिवसाच्या काळामध्ये आमदार बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे सचिव मंगेश चिवटे हे भेट देऊन तीन चार वेळा भेट देऊन गेले. त्यावेळेस सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात बऱ्याच काथ्याकूट झाल्या. सगळे सोयरे हा जो अध्यादेश काढायचा आहे त्या अध्यादेशामध्ये नेमकं काय असायला हवं काय नसायला हवं या सगळ्या गोष्टी प्रॉपर चर्चा झाल्या होत्या, पण तो अध्यादेश अद्यापर्यंत निघाला नाही असं manojjarange पाटलाचं म्हणणं आहे. त्या अध्यादेशाचा जो एकूण मजकूर आहे तो मी सांगितलेला आहे आणि तो मान्य यापूर्वी म्हणजे यापूर्वी ज्या चर्चा झाल्या होत्या शिष्टमंडळाबरोबर सरकारबरोबर त्या सगळ्यांमध्ये सरकारने स्वतः मजकूर मान्य केला होता आणि त्यानुसार द्यायला सांगितलं.
वैभव, या सगळ्या अपडेट्स बद्दल धन्यवाद.
सरकारने जर मान्य केला असेल तर ते कामगार कागदावर.
आपण पाहतोय अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद पुण्यामध्ये मिळतोय आणि पुण्यातल्या या प्रतिसादावर आपलं लक्ष असणार आहे. manojjarange पाटलांचा पुढचा प्रवास सुद्धा आपण साम टीव्हीवर पाहू शकणार आहात. तुर्तास धन्यवाद. आपण पाहतोय ही ताजी दृश्य पुण्यातल्या शिवाजीनगर परिसरातली ही दृश्य आहेत. जरांगेंची पदयात्रा पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. चार दिवसांच्या प्रवासानंतर आता ते पुण्यात दाखल झालेत आणि उद्याचा एक दिवस आणि परवा मुंबईत धडकतील सव्वीस जानेवारीला असं जरांगे पाटलांचं नियोजन आहे. या बातमीवर आपली नजर असेल. तुर्तास एक छोटासा ब्रेक.